राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलला माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये 11 जागा मिळालेल्या आहेत आणि सहकार बचाव शेतकरी पॅनलला 5 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे हा मोठा धक्का मानला जातोय सत्ताधारी रंजन तावरे आणि चंद्रकांत तावरे या गटासाठी. पण अजित पवारांचा हा खूप मोठा विजय मानला जातोय, कारण त्यांनी गेल्या वेळेला हातातून निसटलेला हा साखर कारखान्यावर पुन्हा एकदा आपली पकड मिळवलेली आहे. मतमोजणी आणखी अजूनही सुरू आहे आणि राष्ट्रवादीचे नीलकंठेश्वर पॅनलचे सगळे उमेदवार आघाडीवर आहेत. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ताब्यातून गेलेला हा कारखाना पुन्हा काबीज केलाय. पण पणदरे गटातले तीनही जागा सुद्धा राष्ट्रवादीने जिंकल्यात. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत पणदरे गटातही राष्ट्रवादीनंच बाजी मारली आहे.
माझ्याबरोबर आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारू, काय सांगाल?
आज या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सुजाण अशा ऊस उत्पादक सभासदांनी जो धक्कादायक निकाल या बारामतीकरांना दाखवून दिलेला आहे, वास्तविक पाहता तो बारामतीकरांसाठी नाही, महाराष्ट्रासाठी जरी धक्कादायक असला तरी बारामतीकरांसाठी तो धक्कादायक नाही. कारण बारामतीची जनता आदरणीय राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा खासदार सुप्रियाताई सुळे असतील, यांच्या शब्दाला प्रमाण मानून चालणारी ही जनता आहे.
या ठिकाणी विजयी उमेदवार आहेत तानाजी कोकरे. अजितदादांनी आव्हान केलं होतं सभासदांना की मला ताट मानेने जर जायचं असेल तर माझे सर्व उमेदवार विजयी करा, काय सांगाल?
अजितदादांनी आवाहन केलं होतं की माळेगाव सहकारी साखर कारखान्याची गेल्या 5 वर्षात जी शेतकऱ्यांची हेळसांड केलेली आहे, शेतकऱ्यांचा वेळेवर ऊस तोड झालेली नव्हती. तसेच त्यांनी निवडणूक आली की निवडणुकीचा फायदा घेऊन अगदी भाव ज्यादा देऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला.
ज्या ज्यावेळी राज्यामध्ये सत्ता परिवर्तन झाले त्यामुळे त्यामध्ये ह्या विरोधी मंडळींनी आदरणीय साहेबांना आणि दादांना आव्हान देण्याचा प्रयत्न करून यशस्वी झालेले आहेत. परंतु ह्या गेल्या 5 वर्षामध्ये ह्या मंडळींना जे काम करण्याची संधी दिली होती, परंतु ह्या 5 वर्षामध्ये ह्या मंडळींनी काम कमी आणि भ्रष्टाचारच जास्त केला.
जितेंद्र जाधव, News18 Lokmat, Baramati.
तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निकालानंतर अजित पवारांनी सगळ्यांचे आभार मानलेत. उसाला चांगला भाव देण्याची परंपरा कायम ठेवणार आहोत असं त्यांनी यावेळी सांगितलं. कारखान्यात राजकारण येणार नाही याचीही काळजी घेऊ असंही ते यावेळी म्हणाले.
एकूण 21 जागांची निवडणूक होती, त्याच्यातल्या 16 जागा आमच्या निवडून आल्या, 5 जागा विरोधकांच्या निवडून आल्या. पण क्रॉस वोटिंग खूप झालं, त्याच्यामध्ये थोडंसं सिंगल वोटिंग झालं. 5 वर्ष आता अतिशय चांगल्या प्रकारे काटकसरीनं कारखाना चालून जी परंपरा आहे चांगल्यातला चांगला भाव द्यायची, सभासदांना वेळेमध्ये त्यांचा ऊस नेण्याची आणि कुठलंही राजकारण साखर कारखान्यामध्ये न आणण्याची, ह्या सगळ्या गोष्टी मनापासून पाळण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी करतील.